बेटी बचाव बेटी पढाव. मुलगी झाली प्रगती झाली, पण मुलीची प्रगती तीन वर्षापर्यंतच, कारण हे जग तिला जगायला देत नाही, तिला प्रगती करू देत नाही. हां, भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. मालेगाव डोंगराई गावातील ही घटना घडलेली आहे. तीन वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून त्याचा चेहरा दगडाने ठेचून, ओळखायला येऊ नये म्हणून त्या नराधमाने ते चेहरा ठेचून टाकला. अरे पण हे कृत्य करताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तुझे घरचे नाही का आठवले तुला? तुला आई बहीण आहे की नाही कोणी? तू पण एका बाईच्या उदरातून जन्म घेतला आहेस. हां, हे विसरलास का तू? त्या मुलीच्या वडिलांसोबत तुझं भांडण झालं, ठीक आहे. अरे पण जाऊन त्या वडिलांच्या कानाखाली मारायच्या होत्या दोन तीन. का त्या चिमुरडीला नको ते करून लैंगिक अत्याचार करून तिच्यावर तिचा चेहरा तू दगडाने ठेचून टाकला. हां, हे करताना तुझे हात कापले नाही कसे? अशा नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्या नातेवाईकांची इच्छा आहे की याला भर चौकात फाशी जाळून टाकलं पाहिजे, जाळून. फाशी तर नकोच, कारण फाशी काय एकदाच दिली पण एक काही क्षणात त्याचा जीव जाईल, पण त्याला इतक्या वेदना झाल्या पाहिजेत, असं काहीतरी शिक्षा करा. हे खूप प्रकरण वाढलेलं आहे. आणि आता काय मुली घरातच ठेवायच्या? मुलगी घरातून बाहेर पडली की असं वाटतं की मुलगी कधी घरी येईल. आईला काळजी असते, कुठे असेल, कुठे अडकली, काय झालं, नको नको ते प्रश्न कान मनात येतात. पण आता मुलगी घरी पण सेफ नाही. हां, ती मुलगीच्या आजी आणि आजी आजोबा शेतात गेले, आई घरकामामध्ये व्यस्त होती, मुलगी अंगणात खेळत होती. म्हणजे आता असं पण म्हणावं लागेल, घराला अंगण आहे पण खेळता येईना. अंगण असून पण फायदा नाही आता ना, कारण अंगणात पण मुलगी सुरक्षित नाही आहे या नालायक ना माणसांमुळे. तर माझी अशी इच्छा आहे सरकारला की त्या मुलाला जास्तीची शिक्षा करून नंतर त्याला फाशी द्या. आणि अशी त्या म्हणजे ज्या पोरीच्या ओरडण्याचा आवाज किंवा कसला त्याला काहीच कसं म्हणजे काहीच वाटलं नाही का त्याला? मला खूप वाईट वाटतं आहे असं हे बोलताना सुद्धा, बोलायला पण कसं तरी होतं आहे. पण या मुलाला शिक्षा झालीच पाहिजे. आज झालं थोडंसं काय तुम्ही निर्णय घेताय, काय मेणबत्त्या जाळताय, झालं सोडून देताय, पण हे आज वर्ष दोन वर्षात हे प्रकरण खूपच वाढलेलं आहे. आणि अशा मुलींवर की जे लहानच आहेत त्यांना काहीच कळत नाही, अशा मुलींवर खूपच व्हायला लागलं आहे. मुलगी शाळेमध्ये सुरक्षित नाही आहे, व्हॅनमध्ये नाही, ऑटोमध्ये नाही, रिक्षामध्ये कुठेच नाही आहे. मग काय करायचं मुलींना कसं? मुलगी बेटी बढाव आणि बे बेटी बचाव बेटी मुल बोललं जातं आहे फक्त. मुलगा पाहिजे मुलगा पाहिजे, कशाला हे असे कृत्य करायला? मुलग्या रस्त्यावर पडलेले आहेत का? हां, मुली रस्त्यावर पडलेल्या आहेत असे कृत्य करायला? लाज नाही वाटत असे कृत्य करताना?
लाजा भाजून खाल्लेल्या आहेत. मी तर म्हणते सरकारला काय याला जास्तीची जास्त शिक्षा करून नंतर फाशी दिलीच पाहिजे. त्या यज्ञ बाळाला, त्या छोट्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. किती किती गांभीर्याची गोष्ट आहे ही. आणि ते लेकरू किती लहान होतं, हं? त्या तिच्या ओरडण्याचा, तिच्या त्रासाचा ह्याला काहीच कसं वाटलं नाही. राक्षसी वृत्तीचा माणूस आहे ह्या. ह्या माणसाला शिक्षा झालीच पाहिजे.